नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta. आज आपण बघतलो सा मोरी माशाची कळपुटी. चला तर मग बघूया. आज आपण करतलो सा मोरी माशाची कळपुटी. त्याच्यासाठी लागणार ह्यो अह मोरी मासो. आई, मोरी मासो म्हणजे खैसलो मासो गो?
मोरी मासो शार्क मासो. मोरी मासो म्हणजे शार्क मासो. त्याची चामडी जाड असता म्हणून ते मासेवालेच ते नीट करून दितात. चामडी बिमडी काढून व्यवस्थित तुकडे करून आपणाक दितात. त्याका मध्ये एकच काटो असता, काटे बारीक नसतात.
अच्छा अच्छा, समजलं ना तुमका? ह्यो मोरी मासो घरी साफ करून कठीण होता कारण त्याची चामडी जाड असता. तर तुम्ही मासेवाल्याकडून साफ करून घ्या आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्या मटणासारखे. आणि त्याका एकच काटो असल्यामुळे आई तर आमका लहानपणी मटण म्हणून पण कधी कधी ह्या द्यायची मोरी मासो. हा, तर आता पुढे आपण बघूया. मोरी मासो झालो, पुढे आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे मीठ, चिंच, ह्या असं सुक्या खोबरा, ह्या सुक्या खोबऱ्याची वाटी किसून भाजून बारीक वाटून घेतली असा. आता ओला ओलो खो ओला नारळ म्हणजे ओलो खोबरा. त्याच्यानंतर ह्यो असं सगळं गरम मसालो, ह्यो बघा लवंग, त्याच्यानंतर मिरी, त्यानंतर जावित्री, बडीशेप, दालचिनीचो तुकडो, लसूण, धणे आणि लाल सुक्यो मिरच्यो. ही असं आला लसूण पेस्ट. ही थोडी रंगासाठी काश्मीरी मिरची किंवा तुम्ही बेडगी मिरचीची पावडर पण घेऊ शकता. आणि ह्यो ह बारीक चिरलेलो कांदो आणि हळद. आता आपण मोरी माशाची कळपुटी बनवण्यासाठी पहिलो आपण त्याचो मसालो तयार करून घेतलो. त्यासाठी पहिले दोन चमचे तेल घ्या. मग त्या तेलावर आपण सगळं मसालो भाजून घेतलो असा. पहिले आपण घालतलो लसूण, मग लसूण जराशी परतून घेतलो, मग बाकीचो मसालो घालतलो असा एका मागोमाग एक. लसूण भाजत आली की आपण पुढचो मसालो घालतलो असा. धणे, बडीशेप, लवंग, मिरी, दालचिनीचो तुकडो आणि थोडा परतून घेतलो असा.
आता पुढे आपण घालतलो लाल सुक्यो मिरच्यो, तो जावित्रीचो तुकडो आणि खसखस पण घालू शकतात तुम्ही, तुमका आवडत असली तर. काहींका खसखशीची चव आवडणार नाही, असा असलं तर नको घालू, आवडत असली तर घाल. आम्ही आपली खसखस घातली कारण आमका आवडता. ह्या सगळा आता बरा खरपूस वास येईपर्यंत परतून घ्या. ह्यो मसालो जरा बरो भाजलो की ह्यो बाजूक काढून घ्यायचो आणि मग आता आपण कांदा खोबरं भाजून घेतलो. तर ह्यो मसालो आपण काढून घेतो सर. मग त्याच तव्यावर आपण आता कांदा आणि खोबरा भाजून घेतलो सर. थोडासा तेल परत घालून घ्या. या ओलो नारळ म्हणजे ओला खोबरा आणि कांदो ह आणि सुका खोबरा आपण ऑलरेडी भाजून बारीक वाटून घेतला असा. आता खोबरा जरा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलो असा. आता ओला खोबरा जरासा भाजला की आपण त्याच्यात सुका खोबरा जर भाजून परतून घेतला असा ब्राऊन करून, तर त्याच्यात घालून परत जरासा परतून घेतलो असा. आता मग आधी ठेवलेलो मसालो पण त्याच्यात परत घालतलो आणि जरासच परतून घेतलो सगळा मिक्स होण्यासाठी. मग आता आपण ह्या सगळा मिक्सचर मिक्सरमध्ये काढून बारीक वाटून घेतलो असं. आता आपण पहिली मोरी माशा हळद लावून घेतलो. मग आपण त्याका ती लाल मिरची पावडर लावून घेतलो असा आणि आला लसूण पेस्ट लावून घेतलो असा आणि व्यवस्थित चोळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. आपण मोरी माशाक ऑलरेडी मीठ लावला असा, त्यामुळे जेव्हा आपण म्हणजे आपण बनवतलो कळपुटी तेव्हा मीठ जरा आठवण ठेवून कमीच घालायचा. आता एका कढईत दोन चम दोन ते तीन चमचे तेल घ्यायचा आणि मग आपण बारीक चिरलेलो कांदो घालून तो व्यवस्थित परतून घ्यायचो, चांगलो ब्राऊन होईपर्यंत. आता ह्यो कांदो जरा बरो परतून झाल्यावर आपण जा वाटलेला सगळो मसालो आणि खोबरा तर आता आपण त्याच्यात घालतलो असं. तर सगळा बरा बारीक वाटून घेऊया.
आता ह्या जरा परतून घ्यायचा, जरा तेल सुटेपर्यंत. आई, आपण कांद्यावर मटण जेव्हा शिजवतो किंवा चिकन करतो तेव्हा कांद्यावरच टाकतो, मग मासो आपण आधी का नाही घालनोसा?
कारण मासो लगेच शिजतासा आणि मटन चिकन शिजून वेळ लागता, म्हणून तो आपण कांद्यात घालतो कळपुटी करताना, किंवा माशाची कळपुटी करताना मासो शेव शेवटी घालतो, कारण तो लगेच शिजतासा म्हणून.
हां, बरोबर, लक्षातच आयलं नाही माझ्या की मासो लगेचच शिजता. बरोबर ह, म्हणून मासो अगदी शेवटी घालायचो. आता बघा, ह्यो मसालो बरो परतून झाला आणि त्याका चांगला तेल सुटला. आता आपण मोरी माशाक जा आला लसूण आणि मिरची लावून ठेवले असा तो मोरी मासो त्याच्यात घालतलो असा. तो मोरी मासो म्हणजे शार्क मासो. हेका कमी काटे म्हणजे एकच काटो असता मध्ये, म्हणजे म्हणून आम्ही इकडे गोव्याक मालवणाक लहान मुलांका ह्यो खावंक दितो मासो, कारण तो तांकां इजीत खावंक येता काटे नसल्यामुळे. आता आपण ह्याच्यात चिंचेची चिंचेचो कोळ दोन चमचे अंदाजे घालतो. तुमका जर आंबट आवडत असाल तर अजून घातलो तरी चालत. आणि मग या सगळा बरा ढवळून मासो शिजेस्तोवर आपण झाकण ठेवून मासे शिजून दितलो असं. आता झाकण ठेवून कळपुटी शिजत ठेवायची. मासो कळपुटीतलो शिजलो आणि जरा मसालो शिजलो आणि त्याका चांगलो असो वास येऊंक लागलो की झाली आपली कळपुटी. चला तर मग बघूया मासो शिजलो का, म्हणजे झाली आपली कळपुटी. वा, बरो शिजला मासो. चला आता ही कळपुटी काढून घेऊया, म्हणजे झाली आपली कळपुटी. ही बघा तयार झाली मस्त झणझणीत ख-, कळपुटी मोरी माशाची. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकतात किंवा गरम गरम भाताबरोबर, चपातीबरोबर अतिशय छान लागतं आणि मुलांका काटो नसल्यामुळे हो मासो खूप आवडता. आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.